श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या Sunetra's Lifestyle या आपल्या नवीन चॅनेलमध्ये, म्हणजे नवीन सध्या व्लॉगिंग करत आहे या आपल्या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि ओवीचा बर्थडे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला. आजची सकाळ आहे, म्हणजे 6 सप्टेंबरची सकाळ आहे. आणि काल संध्याकाळी खूप दमायला झालं, कारण दिवसभर आईकडं होते, तिथून आले, तिथून ओवीचा वाढदिवस, त्याच्या पुढं स्वयंपाक, ते सगळं आवरता आवरता मला रात्रीचे वाजले 11:30. त्यामुळं रात्री काही मी किचन आवरलं नाही. तर आता किचन आवरून घेऊया सगळ्यात आधी आणि मग काय काय करते ते बघूया. असा विचार करते की देवघर थोडं बदलावं. खरं तर खूप नवीन आहे, म्हणजे मला वाटते 4 महिने, 2 महिनेच, 3-4 महिनेच झालेत घेऊन. पण काय होतंय, मला उभ्यानी पूजा करायला थोडा जास्त प्रॉब्लेम येतोय आणि आपल्याला जे देवाचं वाचन वगैरे करायचं असतं ते उभं राहून करता येत नाहीये. आणि बसून केलं तर स्वामी आपल्याला म्हणजे महाराजांकडे बघत बघत जे वाचन केलं जातं तसं केलं जात नाहीये. म्हणून असा विचार करते की देवघर थोडंसं बदलावं. तर बघूया. हे त्या जिथून घेतलं त्यांना विचारलंय मी, तर चांगल्या किमतीत ते घ्यायला तयार आहेत माघारी, आणि त्याच्या बदल्यात मला दुसरे थोडेसे पैसे देऊन घ्यावं लागेल, पण हरकत नाही. पण देवारा मनासारखा आहे माझ्या, हा खूप आवडला आहे मला. मात्र एवढंच की उभं राहून पूजा करायला मला आवडत नाहीये. पूजा करायला आवडतीये, पूजा करायला आवडत नाही असं नाही म्हणता येणार, पण वाचन जे आहे माझं ते मला टाळलं जातंय, कारण ते खुर्चीत बसून वाचन मला पटत नाही. कारण अजून आपण धडधाकट आहोत, ज्यांना उठता बसता येत नाही त्यांना ठीक आहे, पण आपण अजून बसू शकतो, उठू शकतो, तर मांडी घालून बसून व्यवस्थित देवाची पूजा करायची अशी माझी पुन्हा इच्छा झाली आहे. खरं तर वेस्ट ऑफ मनी आहे की मी इतक्या लवकर हे बदलते, पण जिथं गरज आहे तिथं केलंच पाहिजे असं मला वाटतं. तर मी देवघर बदललं तर नक्की सांगेन. आणि खूप छान आहे देवघर. सांगली भागात, सॉरी सातारा भागात कुणी राहत असेल आणि कुणाला माझ्याकडून हे देवघर हवं असेल तर मी अगदी चांगल्या किमतीत तुम्हाला हे देईन, कारण नवीनच आहे. जर कुणाला हवं असेल तर अवश्य सांगा, आणि नसेल तर दुकानदार घ्यायला तयारच आहे. तर चला आता आपण क्लिनिंगला सुरुवात करूया. सगळ्यात आधी लावूयात भांडी आणि त्यानंतर आपण सगळं पुढचं आवरूयात. चला. शिकतेय, इतकं शिकते ना आयुष्यामध्ये मी, की आपण स्वतः खंबीर नसलो तर काहीच नसतं. कालचीच गोष्ट सांगते मी, म्हणजे ओवी माझ्याकडे टीव्हीचा हट्ट करत होती आणि माझ्या त्या घरी म्हणजे पहिल्या घरी जवळजवळ सोनीचा एकदम चांगल्यातला सगळ्यात मोठ्या साईजचा 75-80 हजाराचा TV मी स्वतः घेतलेला आहे. आणि ओवीने खूप हट्ट केला होता की मला तो TV पाहिजे, आणि मला वाटलं होतं वाढदिवस आहे म्हणजे ते भेटायला नक्की येतील, आणि म्हणून मी स्वतःहून त्यांना फोन केला की तेवढा TV आणि माझं यूट्यूबचं बटन घेऊन या.
मात्र ते काही घडलं नाही आणि पुढं जाऊन घडलं, दिला मला तर मी तेही सांगेन. असं नाही की मी फक्त नकारात्मक गोष्टी सांगेन. त्यांनी जर ते माझं सामान दिलं तर मी तेही तुम्हाला आनंदाने सांगेन. आणि खरंच त्यांनी जर ते सामान दिलं तर त्यांच्यात अजूनही थोडी माणुसकी शिल्लक आहे असं मी म्हणेन. पण माझ्या ओवीचं स्वप्न अपुरं राहिलं. तिला खूप वाटलं होतं की वाढदिवसाला माझ्या TV येईल आणि नवीन घेण्याइतकी सध्या माझी परिस्थिती नाही आहे की मी नवीन घेईन. मला माहिती आहे की हप्त्यावर सगळ्या वस्तू मिळतात, पण मला आत्ता हप्तेही वाढवून घ्यायचे नाहीत, कारण तिकडच्या घराचेही हप्ते मी फेडत आहे, इथं घरभाडं मी भरत आहे आणि अशा अनेक गोष्टींना तोंड देत देत मी पुढं जात आहे. आणि सिंगल मॉम ज्याला म्हणतो आपण, एका आईनं दोन मुलांना वाढवायचं, शिक्षण, दवाखाना, त्यांची हौसमौज, वाढदिवस हे सगळं आणि रोजच्या जबाबदाऱ्या हे सगळं करता करता खूपच म्हणजे तिथंही मीच करत होते, हे नाही असं नाही, पण तरी आता पूर्ण जबाबदारी सगळी, घरकाम म्हणा, सगळीच जबाबदारी माझ्या एकटीवर पडली आहे. आणि त्यामुळं थोडं वाटतं मला की असं का झालं माझ्या बाबतीत, पण जाऊ दे, स्वामींना जे मान्य आहे ते स्वामींनी केलं. आणि फार वाईट वाटलं मला वाढदिवसा दिवशी ओवीचं स्वप्न अपुरं राहिलं, पण लवकरात लवकर मी ते पूर्ण करीन. अजून थोडे दिवस मी वाट बघेन की माझ्यापर्यंत माझ्या हक्काचं, मी कुणाचाही एक रुपया मागत नाही आहे, फक्त माझ्या हक्काचं सामान मला हवं आहे, जे जे मी स्वतःच्या पैशात तिथं घेतलेलं आहे. आणि ह्यात काही चुकीचं आहे असं मला नाही वाटत. ओवीचा डबा इथं मोकळा करते, रुमाल हे सगळं सगळं तिनं त्याच्यामध्ये सांडलं होतं, थोडंसं पुसून घेते. आणि मला काल ओवी रात्री म्हटली, आई का गं तू TV आणला नाहीस, त्यांनी पण TV म्हणजे बाबांनी पण TV आणला नाही. तर तिला मी समजून सांगितलं आणि त्याच्याऐवजी मी तिला काल म्हणजे तिला काल छान अशी भेट आली, ह्याची किचन सेटची भेट. आपल्याच एका सबस्क्रायबरनं तिला किचन सेट खूप छान भेट म्हणून दिला आहे आणि त्यामुळं TVचं स्वप्न तिनं किचन सेटमध्ये पूर्ण केलं आणि थोडीशी खुश झाली. दोन वेळा ती काल वाढदिवस असून रडली. मला खूप वाईट वाटलं या गोष्टीचं, कारण त्यांचा फोन आल्यावर बराच वेळ आमच्या दोघांचं चालू होता संवाद म्हणा, भांडण म्हणा, आणि ते ऐकल्यानंतर ती नाराज झाली, ती खूप रडली काल वाढदिवसाला. तिच्या डोळ्यातनं पाणी मला काढायचं नव्हतं, पण झालं ते, त्याला काय इलाज नाही. पण मुलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अजून कष्ट करीन, अजून थोडंसं काहीतरी मी डोकं चालवेन, अजून म्हणजे तुमच्या तर सगळ्यांची साथ मला हवीच हवी आहे, कारण मला आयुष्यात पुढं जायचं आहे आणि तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ व्लॉग आणण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. कारण हरून चालणार नाही आहे, कधीच हरणार नाही आहे मी, कधीच नाही. कुठलीही वेळ माझ्यासमोर आली तरी माझ्या मुलांचं स्वप्न आणि मुलांचं भविष्य हे मला उज्ज्वलच घडवायचं आहे आणि त्यासाठी मी वाटेल तेवढे कष्ट घ्यायलाही तयार आहे. तर असं सगळं झालं काल आणि त्यामुळं मीही काल जरा उदास होते. थोडंसं मला टेन्शन आल्यासारखं झालं होतं. अक्कलकोटला जाण्याची इतकी ओढ लागली होती, पण या सगळ्या फोनच्या ह्याच्या भानगडीत दुपारचे 2-2:30 वाजले. त्यानंतर जेवण आवरणं, व्हिडिओ आणि मग ओवीच्या मैत्रिणी संध्याकाळी घरी येणार होत्या, ज्या तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितल्या. मग तिला केक आणला तिच्या मावशीने, गिफ्ट आणलं आणि मग वाढदिवस साजरा केला, ओवाळलं आणि जरा मैत्रिणी वगैरे तिच्या आल्या की ती थोडीशी खुश झाली आणि ती खुश झाली बघून मलाही खरंच खूप बरं वाटलं. आपल्या मुलांपुढं आपल्याला सगळं जग ठेंगणं वाटतं, हे खरं आहे की मुलांसाठी जर मी हे करू शकते तर मग त्यांनी का नाही करावं, असं म्हणजे माझं म्हणणं होतं. मला ही गोष्ट अशी बोलावी वाटत नाही आहे, कारण अजूनही एक मन म्हणते की माणसातला माणूस जागा असेल तर हे सगळं नीट होईल. बघूया काय होतंय ते.